तर मंडळी पुन्हा एकदा निसर्गप्रेमी पंकज या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि पाहू शकता आजचं वातावरण पूर्ण अंधार झालाय बघा. जेमतेम घड्याळात पाच वाजलेत आणि अवस्था बघा, एकदम मुसळधार पाऊस असे सकाळपासून सुरुवात केलेली आहे आणि तो काय थांबायचं नाव घेत नाही. आणि नवरात्रीत पहिल्यांदाच एवढा पाऊस पडला असेल, अक्षरशः नदीला म्हणजे पूर येण्याची शक्यता आहे. तर आपण नदीवर जाणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. इथून मंदिर सुद्धा दिसतोय. एवढी मोठी यात्रा खरोशी नगरीत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चालू आहे नवरात्र उत्सव. आणि या पावसाने काय अवस्था केली बघा. आणि आज तर रविवार आहे, भाविक भक्तांची आज खूप म्हणजे खूपच गर्दी झाली असती. म्हणजे सकाळपासून लोक तर अजून एवढ्या भर पावसात सुद्धा लोक चालू होती, पण आता थोडीफार गर्दी कमी होईल, कारण सकाळपासून जो काही पाऊस पडतोय तो अजून थांबलेलाच नाही.
वारा तर नादच नाही, तसाची वाट लावली.
बघा मंडळी, आता भात शेती पूर्ण तयारी झालेली आहे, पूर्ण तयार झाले भात शेती.
वारा.
आणि ती का अवस्था बघा आता, काय शेतकऱ्यांनी काय करायचं बघा. आता पीक तयार झालंय, फक्त काढायचं राहिलं होतं आणि ही अवस्था आहे बघा, पूर्ण जमिनीला लागलंय. हा तर मंडळी पाहू शकता पाण्याची पातळी नदीला वाढत आहे, पूर्ण लेवलला आलंय पाणी, पाहू शकता. तर मित्रांनो आताच आपण पाहिलं असेल की नदीला खूप पाणी वाढलेलं आहे आणि सकाळपासून हा असाच मुसळधार पाऊस पडत आहे. खरं तर पावसाने सुरुवात ही काल रात्रीच केली, पण आधीमध्ये जात होता, पण आज सकाळपासून जी काही सुरुवात केली तो थांबण्याचं नाव घेत नाही. म्हणून आम्ही बरेच म्हणजे गावकऱ्यांनी शक्य होईल त्या पद्धतीने मित्रांना, नातेवाईकांना, इतर भाविक भक्तांना समजावं म्हणून प्रत्येकाने आपल्या स्टेटसला वगैरे, व्हॉट्सअप स्टेटसला वगैरे हे व्हिडिओ वगैरे टाकलेले आहेत की जेणेकरून आज शक्यतो पाण्याची पातळी बघून किंवा पाण्याचा आढावा घेऊनच माऊलीच्या दर्शनाला या. कारण या जोरदार पावसामुळे नदीची पातळी वाढत आहे आणि पूर येण्याची दाट शक्यता आहे. जवळपास पाणी म्हणजे लेवललाच आलेलं आहे आणि कधी पण पाणी या रस्त्याच्या वर येऊ शकतो. भाविक भक्तांची हेलासांड न व्हावी म्हणून हे आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. तर मंडळी पाहू शकता किती जोराने पाऊस म्हणजे वाहत आहे, पूर्ण लाटांवर लाटा अशा दिसत आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि महत्वाचं म्हणजे मंडळी सध्या उधाण चालू नाही, म्हणजे जर भरती आली असती नदीला तर पाण्याची लेवल ही एवढ्याला रस्त्यावर आली असती, म्हणजे पाणी रस्त्यावर आलं असता. ते एक माऊलीचं म्हणजे कृपाच बोलायला पाहिजे की ह्या टायमिंगला उधाण नाही आहे. जर उधाण असता तर पाणी पूर्ण लेवलला आलं असतं. तरी सुद्धा आता जर पाऊस पडत राहिला तर हा पाणी आहे तो पूर्ण नदीची पातळी ओलांडून रस्त्यावर येईल. म्हणून प्रत्येक पंधरा पंधरा मिनिटाला आम्ही मंदिरात वारंवार अनाउन्समेंट करतो की भाविक भक्तांनी दर्शन झालं की लगेच आपल्या मार्गाला लागायचं. मित्रांनो, जसा मंदिरातून हा क्लायमेट बघायला भारी वाटतो, म्हणजे मंदिरातून नदी, शेती वगैरे हिरवीगार एकदम डोंगर वगैरे भारी वाटतात बघायला, हा नजारा खूप भारी असतो. त्याच पद्धतीने इथून सुद्धा मंदिराकडे बघायला नजारा भारी वाटतो. आम्हाला आता रोजची सवय आहे, रोजच आम्ही बघतो, त्याच्यामुळे आम्हाला एवढं काय आकर्षण वाटत नाही, पण अचानक येणारा माणूस त्याला भारीच वाटतं ते बघायला. तर मंडळी बघा, पाण्याची लेवल बघा वर येत आहे पाणी नदीच्या पात्रातून पूर्ण आता लेवल लागला. तर रस्त्यावर यायला काही जास्त वेळ लागणार नाही. आणि बऱ्याच दिवसातून हा नदीला पाणी वाढलेलं आहे. खरं म्हणजे मंडळी सांगायचं झालं तर आज मच्छी चांगलीच भेटली असती नदीला, कारण एवढ्या दिवसातून पाणी वाढलंय. पण नवरात्री असल्या कारणाने नऊ दिवस आम्हाला नॉनव्हेजची आठवण सुद्धा पडत नाही, ही खासियत आहे. पाहू शकता म्हणजे जी काही दुकानं मांडलेली आहेत लोकांनी, आता ऊसाचं कोणाचं तरी म्हणजे दुकान असेल, त्याचं ऊस आहेत बघा, काय अवस्था आहे बघा त्याच्या. आणि तो ऊस टिकणार पण नाही इथं, आता इथं वाहून जाणार. मालक कुठे जागेवर आहे की त्याचं लक्ष आहे की नाही काही आयडियाच नाही. बेकारच अवस्था आहे मंडळी, पाहू शकता पूर्ण म्हणजे पाणी लेवलला आलं आता, वर येईल, वर यायला पण टाइम नाही लागणार. आणि रस्त्याकडे आता पाणी भरत आहे बघा, किती स्पीड मध्ये पाणी येत आहे बघा. आणि एवढ्या भागात तर पाणी लगेच भरतो. काय अवस्था आहे, किती मोठी यात्रा, आणि आज पावसाने पूर्ण थैमानच मांडून टाकलाय, बघू शकता. आणि आज रविवार बोलल्यानंतर भक्तांच्या गर्दीचा महापूरच झाला असता, पण पावसानेच आपला पावसानेच आपली हजेरी नोंदवून टाकली इथे. तर मंडळी, आपल्या नदीच्या किनारी जे ऊस सापडले होते त्यांचा मालकही आता सापडलाय, त्यांच्याशी आपण आता बोलणं केलं, त्यांचेच ऊस आहेत. आता त्यांची प्रतिक्रिया काय आहे याच्यावर ते बोलू आपण. ते ऊस भावा तुझे तिकडेच आहेत,
हो, नदीत आहेत. पाऊस पडला जास्ती, त्याच्यामुळे धंदा पण थोडासा कमी झाला, त्याच्यामुळे ऊस तिथेच ठेवले. तर भक्तांचा भरपूर प्रेम देवीवर होता. महापुरागतनी पूर पण आलेला आहे आणि लोकांचा पण पूर आलेलाच आहे.
नवरात्रीची सातवी माल आहे आणि पाणी पण भरपूर आलेलं आहे आणि नदीला पण पाणी भरपूर आहे आणि दुकानदारांना पण थंडा भरलेल्या आहेत हल्ली. बाहेर देशांचे कपडे मागायला लागले.
धंदा मंदावलाय आज ना, त्याच्यामुळे थंडी भरली.
धंदा मंदावला आहे.
तर मंडळी पाहू शकता पाण्याची पूर्ण पातळी ओलांडली आहे आणि या दुकानदारांसुद्धा असा प्रॉब्लेम आहे.
भाई लवकरच बघ हा, पाणी आलाय. थोड्याच काही वेळात पाणी पूर्ण वरती येईल. हा मंडळी पाहू शकता एकदम बिकट परिस्थिती आहे. फक्त काही थोड्याच वेळात पाणी वर येईल रस्त्यावर. तरी सुद्धा अजूनपर्यंत लोक खूप म्हणजे चालत आहेत बघा दर्शनासाठी माऊलीच्या. आणि पाण्याची एवढी लेवल असताना सुद्धा अजूनपर्यंत बघा किती गर्दी आहे.
तर लोक येताना झाली.
मग जी जवळपासची लोक आहेत ना त्यांना अंदाज असते रे, ही बाहेरून येणारे लोक त्यांना अंदाज नाही. पहिले अक्षरशः आज म्हणजे ज्या फाट्यावरून येणाऱ्या गाड्या आहेत त्या सध्या स्टॉप केलेल्या आहेत. तिथे स्वयंसेवक आहेत म्हणजे, कारण पावसाचा पाणी एवढा वाढला आहे की पुराची पातळी कधीही वाढू शकते आणि येणारे भाविक भक्तांना त्रास न व्हावा म्हणून तिथूनच त्यांना स्टॉप केलंय. जी अगोदर आलेली पब्लिक आहे त्यांना पटापट काढण्याचं काम आता कर करत आहेत. मंडळी पाहू शकता आज भाजीपाल्याचे सगळेच दुकानदारांची मंदीच आहे आज. आणि खरं म्हणजे आज ज्यूस थंडावाल्यानंतर आपली दुकानं टाकलीच नाही, कारण भर पावसात दुकानं टाकून त्यांचा काय फायदाच होणार नाही आणि एवढ्या पावसात कोण थंडा वगैरे पिणारच नाही.
आज सातवी माल आहे आणि भर पावसात पाऊस पका पडतो. भर पावसात भाविक भक्त दर्शनाला फुल गर्दी झालेली आहे. येताना आमच्याकडं.